या बातमीवर आपली नजर असेलच. तुर्तास संभाजीनगरमधून एक मोठी बातमी आहे. संभाजीनगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. आंबेडकर नगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम तीव्र करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आंबेडकर नगरमध्ये काहीशी तणावाची स्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकारी, स्वतः पोलीस आयुक्त आणि महापालिका आयुक्त सुद्धा इथं दाखल झालेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून Chhatrapati Sambhajinagarमध्ये अतिक्रमण विरोधात मोहीम तीव्र करण्यात आलेली आहे. आज संभाजीनगरमधल्या आंबेडकर नगरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त घटनास्थळी दाखल झालेले आहेत. काहीसा तणाव सकाळच्या सुमारास या ठिकाणी निर्माण झाला होता, त्यामुळे पोलिसांनी मोठा पोलीस फौजफाटा तैनात केलेला आहे. त्याचबरोबर महापालिका आयुक्त सुद्धा या कारवाईच्या वेळेला स्वतः जातीनं हजर आहेत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, सकाळच्या सुमारास या ठिकाणी काही तणाव निर्माण झाला होता, आता स्वतः आयुक्त तिथे दाखल झालेले आहेत, महापालिका आयुक्त पण आणि पोलीस आयुक्त पण. सध्या तिथली काय परिस्थिती आणि काय नेमकी कारवाई केली जाते?
नक्कीच आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून Chhatrapati Sambhajinagarमध्ये महानगरपालिकेकडून अतिक्रमण विरोधात कारवाई केली जाते आणि आज ही कारवाई जळगाव रोडवर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात होणार होती. त्या ठिकाणी मात्र काही प्रमाणात लोक जे आहेत तर आक्रमक झाले. या भागात काही धार्मिक स्थळ जे देखील या अतिक्रमणात आहे, त्यामुळे हे सगळे लोक जमा झाले होते आणि याची माहिती मिळताच मनपा आयुक्त आणि पोलीस आयुक्त स्वतः घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर काही प्रमाणात या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र या स्थानिक नागरिकांची आणि स्थानिक नेत्यांची भेट घेऊन त्यांची समजूत घालण्यात आलेली आहे. जेही धार्मिक स्थळ तुटतील ते पुन्हा नव्याने बनवून दिले जातील असं आश्वासन या नागरिकांना दिलेलं आहे. सोबतच ज्या लोकांची कागदपत्र असतील किंवा अधिकृत घरं असतील आणि जे विकास आराखड्यामध्ये जात असतील त्यांना देखील मोबदला दिला जाईल असं सगळं आश्वासन दिल्यानंतर कुठेतरी हा नागरिक जे आहे तर शांत झाले आणि त्यानंतर आता अतिक्रमणाची पुढची कारवाई सुरू आहे. विनोद.
धन्यवाद मोहसिन दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये अतिक्रमण विरोधात मोहीम तीव्र करण्यात आली आहे. स्वतः महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त या ठिकाणी कार्य कारवाईच्या ठिकाणी जातीनं हजर आहेत.